आजचा चंदूकाका सराफ मधुमालती हा कार्यक्रम आता इथेच समाप्त करत आहोत.
चंदुकाका सराफ ज्वेल्स मधुमालती या कार्यक्रमाचे प्रायोजक होते चंदुकाका सराफ ज्वेल्स, अठराशे सत्तावीस पासून परंपरा तीच, रूप नवे.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकताय पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. श्रोतेहो, सकाळचे अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. आता जाणून घेऊया ठळक बातम्या.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. भारत ए आय शिखर परिषदेचं आज नवी दिल्लीतील भारत मंडपममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी इतिहासातील एक परिवर्तनकारी अध्याय आहे असं सांगत भारतात होत असलेली ही परिषद भारतासाठी, विशेषतः ग्लोबल साऊथसाठी प्रतिष्ठेची बाब आहे असं ते म्हणाले. परिषदेची सर्वजन हिताय सर्वजन सुखाय ही संकल्पना भारत कृत्रिम बुद्धिमत्तेकडे ज्या दृष्टीनं पाहतो त्याचं प्रतिबिंब असल्याचं मोदी म्हणाले. कृत्रिम बुद्धिमत्तेचं लोकशाहीकरण करून त्याला सर्वसमावेशक बनवणं गरजेचं असल्याचं मत पंतप्रधानांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना जागतिक तंत्रज्ञानाची माहिती व्हावी, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर शेतीमध्ये व्हावा या उद्देशानं मुंबईत येत्या बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला जागतिक कृषी क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्ता परिषद आणि गुंतवणूकदार शिखर परिषद आयोजित करण्यात आली असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. कृषी क्षेत्रातील जागतिक तज्ज्ञ, कृषी आणि संलग्न क्षेत्रातील नवे स्टार्टअप, गुंतवणूकदार, वित्तीय संस्था यामध्ये सहभागी होणार आहेत असं भरणे यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज राज्यभरात उत्साहानं साजरी करण्यात येत आहे. या निमित्तानं शिवनेरी किल्ल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीत शिवजन्माचा सोहळा संपन्न झाला. शिवाजी महाराजांचं कार्य आणि त्यांचा आदर्श पुढील पिढीत पोहोचावा या उद्देशानं सांगली शहरात मेगा पदयात्रा काढण्यात आली. गोंदियात काढण्यात आलेल्या शोभायात्रेत शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अमरावतीत या निमित्तानं शिवदौड ही मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. दरम्यान छत्रपतींचं जन्मस्थान असलेल्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर इथल्या शिवनेरी किल्ल्यावर चेंगराचेंगरी होऊन अनेक जण जखमी झाले. मात्र या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं हिंदुस्तान समाचारच्या बातमीत म्हटलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या.
श्रोते हो, ठळक बातम्या आत्ताच. या बातम्या आपण ऐकत होतात पुणे विविध भारती.